कल्याण दोन हजार रुपये. यानंतर
मूल्य शून्य डॉलरपर्यंत आणलंय. त्यामुळे कांद्याच्या घसरलेल्या बाजारभावाला थोडाफार आधार मिळालाय. कांद्याच्या दरात कालच्या तुलनेत तीनशे ते साडेतीनशे रुपयांच्या आसपास वाढ दिसली. येवला कृषी
पुणे माहेश्वरी आवक आठ अठराशे, किमान दर हजार रुपये, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. त्यानंतर मंगळवेढा आवक एकशे सात, किमान दर हजार शंभर रुपये, कमाल दर अठराशे, सर्वसाधारण दर चौदाशे. यापुढे लासलगाव आवक हजार, किमान दर पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तेराशे एक्कावन्न, कमाल दर सोळाशे सत्तर रुपये. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व रोजचे कांदा बाजारभाव व्हिडिओ ठीक सायंकाळी सात वाजता येतात. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आता बघूया पुढे.
सोलापूरमधनं सोलापूरच्या मार्केट यार्डमध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. आठ ते दहा रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता पंचवीस रुपये प्रति किलोवर गेलाय. तर कांद्याच्या दरामध्ये वाढ झाल्यानं शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल असं मत.
यानंतर पिंपळगाव बसवंत आवक तीस हजार, किमान दर चारशे रुपये, कमाल दर तेवीसशे सत्तर, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास. सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका. पैठण आवक चौदाशे, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर सतराशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. रोजच्या बाजारभावासाठी सबस्क्राईब करा मित्रांनो. मंगळवेढा किमान दर सातशे, कमाल दर एकोणीसशे, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये. यानंतर जुन्नर नारायणगाव किमान दर पाचशे रुपये, कमाल दर सतराशे ऐंशी, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब.